स्मार्ट मीटर बसवलं तर वीज मिळणार स्वस्त, प्रति युनिट मिळणार एक रुपयाची सूट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महावितरणाने स्मार्ट प्रीपेड वीज मीटरविरोधात होणाऱ्या विरोधाला शांत करण्यासाठी एक प्रभावी उपाय शोधला आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कंपनीने एक नवीन प्रस्ताव आणला आहे, ज्या अंतर्गत स्मार्ट मीटर बसवणाऱ्यांना दिवसा वीज स्वस्त मिळणार आहे. यामुळे ग्राहकांना प्रति युनिट एक रुपयाची सूट मिळणार आहे. महावितरणाला महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगासमोर बहुवार्षिक दर याचिका दाखल करणे आवश्यक आहे. या याचिकेत कंपनीने स्मार्ट मीटर बसवलेल्या घरगुती ग्राहकांसह सर्व ग्राहकांना time of the day T O D टॅ टॅरिफचा लाभ मिळावा अशी परवानगी मागितली आहे. आयोग आता जनसुनावणी घेऊन यावर निर्णय घेईल. सध्या ज्या औद्योगिक ग्राहकांचा वीज भार वीस किलोवॅटपेक्षा जास्त आहे त्यांनाच टी ओ डी टॅरिफ लाभ मिळतो. औद्योगिक ग्राहकांना रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत प्रति युनिट दीड रुपये सवलत दिली जाते. महावितरणाच्या म्हणण्यानुसार विजेची मागणी कमी असताना उद्योगांना चालना देण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. स्मार्ट मीटर बसवणाऱ्या घरगुती ग्राहकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. महावितरणाचा असा विश्वास आहे की सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत सौर ऊर्जा मिळते आणि त्याचा सरासरी दर पारंपरिक वीज केंद्राच्या दरापेक्षा खूपच कमी म्हणजे साडेतीन रुपये प्रति युनिट आहे. या योजनेचा फायदा स्मार्ट मीटर बसवणाऱ्यांना होईल. सध्या जो स्मार्ट मीटर ब वापरणाऱ्या ग्राहकांचा तासभरांचा वापर ट्रॅक केला जात नाही, त्यामुळे त्यांना टी ओ डी टॅरिफ टॅरिफचा लाभ मिळू शकत नाही. पण आता स्मार्ट मीटरद्वारे ही माहिती मिळवण्याची सुविधा उपलब्ध होईल आणि ग्राहकांना त्याचा प्रत्यक्ष फायदा होईल. महावितरणाच्या मते या योजनेमुळे घरगुती ग्राहकांना प्रति युनिट सुमारे एक रुपयाची बचत होईल. महावितरणाने दोन कोटी एक्केचाळीस हजार स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी छत्तीस हजार कोटी रुपयाचा खर्च होईल. या प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तसेच ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनमध्ये मीटर बसवण्याची प्रक्रिया देखील संपन्न झाली आहे. पण विरोधाच्या कारणामुळे घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्यावर तात्पुरती बंदी घालण्यात आली होती. आता ही बंदी हटवून ग्राहकांना टी ओ डी टॅरिफचा लाभ देण्यात येईल. स्मार्ट मीटरमध्ये पोस्टपेड आणि प्रीपेड दोन्ही सुविधा उपलब्ध असणार आहेत आणि जिल्ह्यात तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार घरात हे स्मार्ट मीटर बसवले जातील. मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद.